गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे माणुसकीला काळीमा फासणारी एक खळबळजनक घटना समोर आली आहे. जालना येथील एका 30 वर्षीय महिलेचा मृतदेह शेतवस्तीवरील घरात 7 फूट खड्डा घेऊन त्यात विवस्त्र अवस्थेत पुरल्याची घटना 14 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. या घटनेतील महिलेचे वय 30 वर्षे असून सदरील महिलेची जालना कदीम येथे 6 फेब्रुवारीला पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार करण्यात आली होती. यातील एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले तेव्हा या संशयितांनी मुलीचा मृतदेह लासूर स्टेशन हद्दीत शेतवस्तीवरील घरात खड्डा घेऊन पुरलं असल्याची पोलीस तपासादरम्यान या संशयितांनी सांगितले. यानंतर जालना येथील पोलिसांनी शिल्लेगाव पोलिसांच्या मदतीने घटनास्थळी धाव घेतली. याबाबत महसूल विभागाला माहिती देण्यात आली. महसूल विभागाच्या समोर मृतदेह बाहेर काढण्यात आला तेव्हा हा मृतदेह विवस्त्रच पुरला असल्याचे समोर आले. घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी दिली आहे. Suryavarta news, Lasur station, Chhatrapati Sambhajinagar.
Shillegaon police station, Gangapur तालुका. <clears throat> माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील कदीमनगर पोलीस स्टेशनचे पोलीस आले होते. PSI Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका, मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय, तर तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या 5-7 दिवसात जे प्रयत्न केले होते त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तींनी दाखवलं या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं. खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा शवविच्छेदन करून पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत. त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.